मौजे कामठा बुजुर्ग येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसवी जयंती विविध सामाजिक उपक्रमांनी साजरी. अर्धापूर तालुक्यातील मौजे कामठा बुजुर्ग येथे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसवी जयंती ही दिनांक बावीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी नालंदा बौद्ध विहार येथे मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. प्रथमतः भगवान गौतम बुद्ध व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना उपस्थित मान्यवर मंडळींच्या वतीने अभिवादन करण्यात आले. त्यानंतर कामठा बुजुर्ग येथील सरपंच दुर्गा विश्वनाथ दासे यांच्या हस्ते पंचशील ध्वजारोहण करण्यात आले. त्यानंतर उपस्थित मान्यवर मंडळींचा यथोचित सत्कार करण्यात आला. शालेय विद्यार्थ्यांनी लेझिमवर ताल धरत उपस्थितांचे लक्ष वेधून घेतले. त्याचप्रमाणे सार्वजनिक भीम जयंती मंडळाच्या वतीने रक्तदान शिबिर, दंतरोग तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी अनेक रक्तदात्यांनी रक्तदान केले. तसेच दातांच्या संबंधित आजारावरील शिबिराला देखील उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. तसेच यावेळी व्याख्यानाचे आयोजन देखील करण्यात आले होते. या कार्यक्रमाला सार्वजनिक भीम जयंती मंडळ तसेच गावकऱ्यांची यावेळी मोठ्या संख्येने उपस्थिती होती. गावातील प्रमुख रस्त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंतीही वाजत गाजत काढण्यात आली होती.
दरवर्षाप्रमाणे याही वर्षी भारतीय न्यायव्यवस्थेचा महायोद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसावी जयंती या कामठा नगरीमध्ये अतिशय उत्साहात साजरी होत आहे आणि योगायोगानं मी जवळपास पाच वर्षापासून सतत या कार्यक्रमाला नेहमीच हजर असतो. या गावातलं वातावरण पाहिल्याच्यानंतर असं वाटतं की ही जयंती फक्त बौद्ध धर्मियाचीच नाही, तर या गावातले सर्व समाजातील, सर्व समाज घटकातील सर्व व्यक्ती या जयंती उत्सव समितीमध्ये सहभागी होत असतात. त्यामुळं हेतुपुरस्सर मला ही कार्यक्रम फार आवडतो, त्यामुळं मी नक्कीच या कार्यक्रमाला उपस्थित राहत असतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त माझ्यातर्फे सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा.
प्रथमतः भारतीय घटनेचे शिल्पकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त सर्व समाज बांधवांना मी शुभेच्छा देऊ इच्छितो आणि तसेच कोटी कोटी नमन करतो. आजच्या या जयंतीनिमित्ताने महाराष्ट्रातली एक आगळी वेगळी जयंती म्हणलं तरी चालते. कामठा नगरीमध्ये जी जयंती होती, माझे गुरु कैलासवासी सरदार रणजितसिंग कामठेकर यांनी ही जयंती स्टेजवर आणून स्टेजवर आणून नुसतं आणून नाही तर लोकांचे विचार आणि सर्व जाती धर्माची ही जयंती ज्यावेळेस बाबासाहेबांची जयंती होती तर बौद्ध समाजच नाही तर सर्व जाती धर्माचे अठरा पगड जातीचे लोक येऊन बाबासाहेबाचे विचार ऐकतात आणि त्या विचाराच्या अनुसार करून गावामध्ये त्या विचारानं आणि त्या आचारानं वागतात. ही सगळ्यात मोठा बाबासाहेबाला आपण मानणारी जयंती आणि बाबासाहेबाला मान जे मानतो तर ते हे एक त्या कामठा नगरीचं संबंध महाराष्ट्रामध्ये अशी आगळी वेगळी जयंती होत असते. त्याच्यामुळं या जयंतीनिमित्ताने महाराष्ट्रात सगळ्या जाती धर्मांनीही बाबासाहेब एका समाजापुरते नसून तर बाबासाहेब हे सर्व जाती धर्माचा उद्धार केलेले, साडेसहा हजार जातीचा उद्धार केलेले बाबासाहेब आहेत.
मी डॉक्टर विनोद जाधव बाबासाहेबांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त सर्वांना प्रथम एक शुभेच्छा देतो. आणि आमच्या कामठ्याची जयंती म्हणजे नुसती जयंती नसती, सर्व जाती धर्मांना सांभाळून घेत आणि आणि याच्यात विविधता एक असते की सतत दोन चार दिवस कार्यक्रम असतात या जयंतीचे. याच्यामध्ये पहिला भाग असतो तो रक्तदान शिबिराचा. याच्यामध्ये आता उन्हाळ्यामध्ये रक्ताची टंचाई असते आणि कोणीही रक्तदाता समोर येत नसतो. तर मग अशा जयंतीच्या माध्यमातून जर आपण ऑर्गनाईज कार्यक्रम केले जयंतीतून रक्तदान शिबिर, तर एक आपल्याला शंभरपैकी शंभर बॅग नाही येणार, पण शंभरपैकी दहा बॅग आल्या तर दहा जणातून कमीत कमी एका बॅगमधून सात जणांचा जीव वाचतो, तर दहामधून सत्तर लोकांचा जीव वाचतो. तर या पद्धतीनं आपण रक्तदान करून जयंती साजरी करत आहोत. आतापर्यंत एक दहा वीस लोकांचं रक्तदान झालेलं आहे. जोपर्यंत कार्यक्रम चालू आहे तोपर्यंत आम्ही नक्कीच पन्नासपर्यंत जाऊ. दुसरा कार्यक्रम असतो डेंटिस्टचा, म्हणजे दातांचा आजाराचा ठेवले की आपले खेड्यातले लोक दात दुखला की दात पाडतात किंवा हळूहळू पाडून घेतात, पण इथं आम्ही त्या मॅडमला डॉ आणून की दाताविषयी जनजागृती करून की सांगायचं की बा दात हलत असेल तर त्याला रूट कॅनल करा किंवा दाताचे आजार जर मोठे झाले तर आपल्याला भविष्यामध्ये आरोग्यावर परिणाम होतो. या माध्यमातून मी आरोग्याच्या दृष्टीने दोन्ही कार्यक्रम केलेले आहेत. आणि वक्ते किंवा बंतेजी हे आरोग्य यांच्याविषयी सांगणारच आहेत. बाबासाहेब बाबासाहेबाचं सांगायचं कामच नाही. महामानवाच्या जयंत्या म्हणजे ह्या महामानव असतात म्हणूनच होतात. त्यांना एकशे तेहतीस वर्ष झाली काय आणि तेरा हजार वर्ष झाले काय, हे महामानव असेच राहणार आहेत. आपण येऊन जाऊ, जन्म होतील जातील, पण या जयंत्या ह्या झाल्याच पाहिजेत, पण त्याला विविधतेतून एकता दिली पाहिजे. आणि ही अशी पहिली जयंती आहे की आम्ही रणजित सिंग साहेबांना मिस करत आहोत, कारण ते आमच्यातून दिवंगत झालेले आहेत. हा एक शोकांतिकेचा भाग सोडला तर बाकी जयंतीचं स्वरूप दरवर्षीप्रमाणेच आहे, पण आम्ही त्यांना नक्कीच मिस करत आहोत.
कामठा येथील जयंती एकशे तेहतीस बाबासाहेब आंबेडकरांची व आज माझे काका रणजितसिंग कामठेकर यांनी व्यासपीठ मंचावर आणलेले आजपर्यंत जितके बी जयंत्या होत आहे याच्यामध्ये पहिल्यांदा यांना आज पाच महिने झाले आणि यांचा आज रोजी पूर्ण वेगवेगळे प्रमाणे जयंतीमध्ये सगळे उत्साहानं पूर्ण गावामध्ये सत्तावीस जातीचे लोक आहेत आणि याप्रमाणे आज आमचे काका नसताना बी आज पहिल्यांदा आज मला त्यांचे प्रतिनिधी म्हणून मी त्यांचा पुतण्या हरजिंदर सिंग कामठेकर आज या मंचावर यांनी स्टेजवर बसिलं. त्यांचं भरपूर प्रेम आहे. आज पस्तीस वर्षापासून या गावावर जयंती मोठ्या प्रमाणे मला जेव्हापासून कळते आणि काकाचा एक संदेश होता की बा आपल्याला हे बुद्धविहार बांधायचं आहे आणि बुद्धविहार बांधण्यासाठी जे यांचा प्रेम जे हे मधामध्ये राहून गेला त्यांना पूर्ण स्वप्न करायचे येणाऱ्या जयंतीपर्यंत हे बुद्धविहार मोठं बांधू असं गावकऱ्यांकडून मी तुम्हाला सांगतो आणि पूर्ण निश्चय घेऊ आणि आज शपथ घेऊन बुद्धविहार बांधू अशी आज इथं शपथ घेत आहो. आणि बुद्धविहाराला जेवढी मदत काही होईल गव्हर्मेंटकडून व आपल्या जितके ज जनतेतून एवढेच मी सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती आम्ही दरवर्षी एकदम चांगल्या प्रकारे करतो. जास्तीत जास्त जयंती आम्ही मिरवणूक नाही, तर स्टेज जयंती करतो ती जो जोपर्यंत प्रत्येक माणसाच्या अ, डोक्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर घुसले पाहिजे. दरवर्षी थाटामाटामध्ये आम्ही जयंती साजरी करतो. रक्तदान शिबिर आहे, दातांचं सुद्धा शिबिर आहे. दरवर्षी आम्ही अलग अलग प्रकारचे काही ना काहीतरी समजा एक रांगोळी स्पर्धा म्हणा की किंवा इथं निबंध स्पर्धा म्हणा, अशाही स्पर्धा ठेवतोय. सर्वांना या भीम जयंतीच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.